केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज जाहीर केलेला अर्थसंकल्प हा निवडणूकपूर्व अंतरिम अर्थसंकल्प असल्याने यामुळे कररचनेमध्ये फार मोठा बदल होणं अपेक्षित नव्हतं, किंबहुना असा कोणताही बदल झालेला नाही. मात्र सरकारने या अर्थसंकल्पाच्या माध्यमातूनही पायाभूत सुविधांच्यावर फार मोठ्या प्रमाणावर खर्च करण्याची आपली भूमिका जाहीर केलेली आहे. यातल्या काही प्रमुख तरतुदी ज्या आहेत त्या केंद्र सरकारनं भारत देश आतापर्यंत ज्या क्षेत्रामध्ये मागं राहिलेला आहे त्या संशोधनावर फार मोठ्या प्रमाणावर भर दिला आणि खाजगी क्षेत्राला 50 वर्ष मुदतीनं बिनव्याजी 1 लाख कोटीपर्यंत भांडवल उपलब्ध करून देण्याचा घेतलेला निर्णय हा दूरगामी परिणाम करणारा निर्णय आहे, ज्याच्यामुळे आपलं आयातीवरचं स्पेंडिंग कमी होईल किंवा आयातीवरचा आपला खर्च कमी होईल आणि आपल्या देशात उत्पादने किंवा संशोधनावर वाढल्यामुळं आपण आपली वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं डेव्हलप करू शकू. याबरोबरच हाऊसिंग क्षेत्रामध्ये 2 कोटी नवीन घरं देण्याची योजना त्यांनी आज जाहीर केलेली आहे. त्याचाही इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटला फार मोठा बूस्ट मिळणार आहे. रेल्वेचे 3 नवीन कॉरिडॉर विकसित करणार आहेत. 40,000 रेल्वे बोगी ह्या वंदे भारतच्या धर्तीवर कन्वर्ट केल्या जाणार आहेत. या सगळ्या सुविधा किंवा उडान योजनेचा केलेला विस्तार या पायाभूत सुविधांच्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला फार मोठी चालना मिळणार आहे, व्यापार उद्योग क्षेत्राला बळ मिळणार आहे. याबरोबर सरकारनं कृषी व्यापार हा 3 लाख कोटीपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट ठरवलेलं आहे, त्याचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि one nation one tax one market ही संकल्पना जाहीर करताना महाराष्ट्रासारख्या ठिकाणी बाजार समित्यांचा दुहेरी कर या पुढच्या काळात तरी संपुष्टात येईल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. मुद्रा योजनेसाठी 22,000 कोटींचा दिलेला नवीन तरतूद ती प्रत्यक्षात युवकांच्या हाती पडेल, यामधल्या ज्या अडचणी आहेत त्याही दूर होण्याची अपेक्षा आम्ही या निमित्ताने व्यक्त करतो. सरकारनं पर्यटन क्षेत्रावर सुद्धा भर दिलेला आहे. पर्यटनासाठी दीर्घ मुदतीचं भांडवल कमी व्याजाने किंवा बिनव्याजी पद्धतीनं उपलब्ध करून देण्याचं धोरण जे घेतलेलं आहे त्याचंही सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. त्याबरोबरच माईस म्हणजे मीटिंग, कॉन्फरन्स अशा प्रकारच्या प्रोजेक्ट ओरिएंटेड पर्यटनावर सरकारनं अजून थोड्या सवलती दिल्या पाहिजेत अशी या राज्याच्या व्यापार उद्योग क्षेत्राची शिखर संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी मागणी करतो. त्याबरोबरच सरकारनं किंवा पंतप्रधानांनी विशेषतः जे डेस्टिनेशन वेडिंग हे भारतात करा असं एक आवाहन केलं तर डेस्टिनेशन वेडिंगसाठीचे इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा चांगल्या पद्धतीनं तयार झालं पाहिजे. त्यामुळं डेस्टिनेशन वेडिंग असेल किंवा माईस सारखा बिझनेस असेल, पर्यटन क्षेत्रातल्या या विभागासाठी कॅपिटल सबसिडीची एखादी योजना सरकारनं जर जाहीर केली तर नक्की या क्षेत्राला सुद्धा बळ मिळणार आहे. तर एकूणच सरकारचं हे पायाभूत सुविधांच्यावर भर देणारं बजेट आहे, त्याचा या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी नक्की फायदा होईल. परंतु सरकारच्या योजना अंमलबजावणी करताना त्यातल्या त्रुटी दूर केल्या जातील अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि राज्याच्या व्यापार उद्योग आणि कृषी उद्योग क्षेत्राची शिखर संस्था असलेल्या महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चरचा अध्यक्ष या नात्याने या अर्थसंकल्पाचं, अंतरिम अर्थसंकल्पाचं मी स्वागत करतो आणि येणाऱ्या जुलैमध्ये ज्यावेळी हे सरकार, नवीन सरकार पूर्ण अर्थसंकल्प सादर करेल, त्यावेळी आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत किंवा या अर्थसंकल्पानंतर आम्ही ज्या मागण्या सरकारकडे सादर करू त्याचा या अर्थसंकल्पामध्ये समावेश होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.